सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र याचा या ठिकाणी उजवा पारा रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभ जाधव जीवा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य याचा जीवा पारा आणि त्याच्या जोडीला मनोज मिस्त्री आंबोळे अभिसुंदर काले यांची वायर पाहिली. सुंदर गाडी पाहिली जीवा वायरची गाडी त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शिवाई संतोष शेठ निकम चित्री माधवमुठी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पारा शिवाय संतोष निकम माधवमूर्ती चित्रेकरांचा व्हाईट गोल्ड मल्हार आणि त्यांच्या जोडीला डावीला पारा पैलवान सचिन दादा चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा सिकंदर. सुंदर गाडी पाहिली मल्हार आणि सिकंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि समीरा उर्मिकानी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरती धावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन वगैरे एम एम ग्रुप पेठ नाका या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पारा कुमारी वैष्णवी मोहनराव मधले पेठ नाका एम एम ग्रुप पेठ याचा पेठ नाका एक्सप्रेस राजा पारा आणि त्याच्या विरोधात पारा सो अंकिता रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर बुटकर याचा या ठिकाणी सर्जा पारा. सुंदर गाडी पाहिली राजाने सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकर आणि त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वर धावली गाडी जे हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जी पासून वांद्रेकरांची. सुंदर अशी गाडी पाहिली संभाजी महाराज वांद्रेकरांचा चिमण्या पारा आणि त्यांच्या जोडीला गौरव शेडगे रहिमतपूर रहिमतपूरकरांचा बाजा पारा. सुंदर गाडी पाहिली चिमण्या आणि बाजाची गाडी. सुंदर गाडी आणि या बैलगाडी सतरा मधला जुन्या आणि जाता ड्रायव्हर विपुल ड्रायव्हर रहिमतपूरकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
खरोखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं निमसोडकरांनी आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पारा श्री पिस्तूल टास्क विकी बाबा आणि या ठिकाणी भगवान तुकाराम शेठ पंधरे संभाजीनगर यांचा या ठिकाणी पिस्तूल पारा आणि त्यांच्या रियान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य दौलत गोवकर लोणंद, लोणंदकरांचा फाजीलराव. सुंदर गाडी पाहिली पिस्तूल आणि फाजीलरावची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या कोराळकरांनी ती आजच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरची मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली. त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक निर्माणकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला. ज्या बैलानं खऱ्या अर्थाने या बकासूरला घडवला असा या ठिकाणी सागर पवार वगैरे यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला दीपक शेठ बंड विरकरवाडी मसवडकरांचा महबूब पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि महबूबची गाडी. सुंदर गाडी यांनी चारुले ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या निमसोडच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल से धुमाळ सुसगाव मुरुम या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ कुमार सुसगाव, सुसगावकरांचा बकासूर आणि त्यांच्या जोडीला पाहिला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे म्हणून साखरे उद्योग सो मुरुमकरांचा लाडका सुंदर. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.